उन्हाळा म्हटलं की सगळ्यांनाच ब्रेक घेऊन शहराच्या धावपळीपासून दूर कुठेतरी थंड ठिकाणी जायची इच्छा होते. मग प्रश्न पडतो, कुठे जवळ जाता येईल? चला तर मग आज आपण पाहणार आहोत पुणेकरांसाठी अशीच काही खास हिल स्टेशन्स, जिथे तुम्ही आराम करू शकता आणि निसर्गाचा आनंदही लुटू शकता. पहिलं म्हणजे सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेलं महाबळेश्वर, स्ट्रॉबेरीची राजधानी आणि भन्नाट धबधबे. इथे आल्यावर मन शांत होतं. पुण्यापासून अवघ्या एकशे वीस किलोमीटरवर असलेलं महाबळेश्वर म्हणजे निसर्गप्रेमींसाठी पर्वणी. इथली प्रसन्न हवा, हिरवाई आणि भन्नाट व्ह्यू पॉइंट्स पाहून तुम्ही भारावून जाल. इथे तुम्ही भेट देऊ शकता अर्थर सीट पॉइंटला, जिथून सह्याद्रीचं नयनरम्य दृश्य दिसतं. बोटिंगसाठी तुम्ही वेनना लेकला जाऊ शकता आणि स्ट्रॉबेरी आणि आईस्क्रीमसाठी मॅप्रो गार्डन आहे. दुसरं आहे पावसाळ्यात जणू निसर्गाचा जादूचा स्वर्गच, म्हणजेच लोणावळा खंडाळा. पुण्यापासून फक्त पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेलं लोणावळा खंडाळा म्हणजे ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी जणू स्वर्गच. इथे तुम्ही भेट देऊ शकता कार्ला भाजे लेणी आणि टायगर पॉइंटला, जिथे ढग तुमच्या हाताला स्पर्श करतात. तिसरं आहे निसर्गरम्य पर्वतराणी, म्हणजेच माथेरान. माथेरान हे Maharashtra तील रायगड जिल्ह्यातील एक सुंदर आणि शांत हिल स्टेशन आहे. माथेरानमध्ये वाहनांना बंदी आहे, त्यामुळे हे प्रदूषण मुक्त आणि शांत आहे. इथे तुम्हाला नेरळ ते माथेरान दरम्यान धावणाऱ्या टॉय ट्रेनचा आनंद लुटता येईल. तसेच शॉलॉट लेकच्या काठावर बसून शांत वातावरणाचा अनुभव घेता येईल. चौथा आहे पाच टेकड्यांनी वेढलेलं पाचगणी, म्हणजे महाबळेश्वरचा जणू छोटा भाऊच. इथे आल्यावर टेबल लँडला भेट द्यायला विसरू नका, कारण हे आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं पठार आहे. आणि सिडनी पॉइंट सुद्धा मिस नका करू, कारण इथं कृष्णा नदीचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळतं. पाचवं आहे पुन्हा पुन्हा जावंसं वाटेल असं निसर्गरम्य ठिकाण, म्हणजेच भंडारदरा. निळशार पाणी आणि मनमोहक निसर्ग असलेला आर्थर लेक आणि आध्यात्मिक शांततेसाठी उत्तम ठिकाण म्हणजे अगस्ती रमण आश्रम. मग तुम्ही या उन्हाळ्यात कुठे जायला पसंती द्याल, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी Mic Testing Marathi ला फॉलो करा.